स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने एक खरेदी केली एका मुलाने, मुंबईच्या एका मुलाने खरेदी केली या एक वासरू केले छोटंसं खरेदी. त्या मुलाचं एवढं प्रेम आहे रणजित निंबाळकर सरांच्यावरती, कारण तुम्ही बघितलं त्यांचा एक बैल होता सर्जा नावाचा आणि एक आदत किंग सुंदर, दोन बैल अशी सरांची होती. या दोन बैल आता एक सर्जा पळतोय बैलगाड्या क्षेत्रामध्ये, दुसरा जो आहे आदत किंग सुंदर तो अडखळीत पडलेला आहे. नक्कीच आता एक निंबाळकर सरांचं नाव कुठेतरी कमी पडतंय या हेतून त्या पठ्ठ्यानं एक छोटीशी खरेदी केली, एक छोटंसं वासरू घेतलंय आणि ती वासरू मुंबईमध्ये पाळणार बिनजोडला. खरंच त्याचं कौतुक करावं एवढं कमी. आजकाल तुम्हाला मी वारंवार सांगतोय, कोण कोणासाठी काही करत नाही, कोणाच्या नावासाठी. या व्यक्तीनं सबंध महाराष्ट्राला एक वेडच लावून ठेवले, एक वासराची खरेदी केली आणि त्या वासराचं नाव आदत किंग सुंदर असं ठेवलं. या बघा काय त्या व्यक्तीचं प्रेम त्या सरांच्या वरती. नक्कीच आदत किंग सुंदर त्याची जागा तर नाही घेऊ शकत हा खोंड, परंतु बघू एक सगळ्या महाराष्ट्राचा आशीर्वाद त्या खोंडाला लागेल आणि तो सरांचं नाव मुंबईमध्ये बिनजोडमध्ये नक्कीच करेल, कारण ते खोंड एक 7 ते 8 महिन्याचं आहे. बघूया त्या खोंडाला त्या व्यक्तीनं खूप कष्ट घेतले विकत घेण्यासाठी, कारण त्या व्यक्तीनं Google Pay number, PhonePe number वगैरे त्याने टाकलेला की मदत करा म्हणून. मदत केली, खूप लोकांनी पण मदत केली, त्यांचं पण हार्दिक अभिनंदन करूया आपण. आणि सरांचं नाव रणजित निंबाळकर सर हे मुंबईमध्ये तो मुलगा त्या नावासाठी पळवणार ते वासरू, कारण ते एखाद्याचं स्वप्न असतं, कारण तो व्यक्ती खूप प्रेम करत होता स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या वरती. मानलं वाघा तुला, कारण मुंबईमध्ये बैल पळणं सोपी गोष्ट नाही बिनजोडला, कारण तिथं पब्लिक एवढं असतं. नक्कीच तो तयार करेल खोंड आणि त्याचं स्वतःचं पण नाव हे संबंध महाराष्ट्रात होईलच आणि सरांचं पण होणार, व्हायलाच पाहिजे. आणि सर्जा तर करतोय, सगळ्यांना माहिती आहे सर्जा. खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी त्या मुलाला. त्यानं ते आदत किंग सुंदर या बैलाचं नाव ठेवून त्या सुंदरची एक आठवण जागी केली. खूप साऱ्या शुभेच्छा त्याला. धन्यवाद.